आज आपण भेट देत आहोत आंबे हातवीज या निसर्गरम्य ठिकाणाला, की जे junnar तालुक्यात येते. एकाच ठिकाणी चार वेगवेगळ्या गोष्टी बघता येणे हे खरं दुर्मिळच. या ठिकाणी आपण वाजणारे दगड, कोकणकडा, दुर्गादेवीचे मंदिर आणि कांचन धबधब्याची सफर करणार आहोत. पुणे ते आंबे हातवीज हे अंतर साधारण 129 किलोमीटर आहे.
आंबे हातवीज इथे आलेलो आहे. पुण्यापासून साधारण हे 130 किलोमीटर अंतरावरचं हे ठिकाण आहे. कोकणकडा नावाचा हा एक पॉईंट आहे. या कोकणकड्याच्या पॉईंटवर आम्ही आलेलो आहे. पूर्ण धुक्याने भरलेला आहे, ढग पूर्ण खाली आलेले आहेत. कडा काही खाली बघता येत नाहीये, पण वातावरण एकदम सुंदर आहे. पुढचं अजिबात नाहीये, विजिबिलिटी एकदम झिरो आहे. फार सुंदर अनुभव.
तर आम्ही नारायणगाव ओलांडून पुढे आलो. नारायणगाव ते junnar हा भाग अतिशय निसर्गरम्य. पावसाने थोडी विश्रांती घेतली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली शेती, हिरव्यागार झालेल्या डोंगररांगा मन प्रफुल्लित करत होत्या. 2018 साली Maharashtra शासनाने जुन्नरला पर्यटन तालुका म्हणून घोषित केले. येथे असलेल्या बौद्ध लेण्या, अनेक किल्ले आणि निसर्गरम्य परिसर मनाला भुरळ घालतो. हा भाग बहुतांशी ऊस लागवड क्षेत्र म्हणून ओळखला जातो. जसजसे आम्ही जुन्नरच्या जवळ जाऊ तसतसे वातावरणात बदल दिसू लागला. वातावरणातील गारवा आणि ढगांचे खाली येणे हे पुढील वातावरणाच्या बदलांची चाहूल होती. आता आम्ही junnar सोडून पुढे मार्गस्थ झालो. junnar ते आंबे हातवीज हे अंतर 34 किलोमीटर आहे. जुन्नरवरून आपटले, सोनवले आणि इंगलून मार्गे आपण आंबे हातवीजला पोचतो. इंगलून गाव पार केले की तेथून पुढे घाट सुरू होतो. साधारणतः हा घाट 7 किलोमीटरचा असून रस्ता चांगला आहे. अर्थातच पावसाळ्यात घाटातून जाताना दरडी पडण्याचा धोका हा असतोच. काही ठिकाणी मोठाले दगड खाली आलेले होते, परंतु ते रस्त्यात आलेले नसल्यामुळे सुटकेचा निश्वास टाकला. घाटाच्या मध्यावर आल्यावर गाडी थांबवण्याचा मोह अनावर झाला. जागा शोधून रस्त्याच्या कडेला गाडी पार्क केली. येथून दिसणारे निसर्गाचे रूप केवळ अवर्णनीय. जंगलातील मोरांचे केकारव निराव शांततेचा भंग करत होते.
आता आम्ही घाटाच्या शेवटच्या टप्प्यात होतो. सर्व ठिकाणी धुक्याचे साम्राज्य पसरलेले होते. झाडांची घनताही वाढलेली होती. त्यातच निर्मनुष्य रस्ता, त्यामुळे वाहतुकीचा ताण नाही. अजून काय पाहिजे आपल्याला? घाट रस्ता पूर्ण करून आता आम्ही पठाराला लागलो. पठार विस्तीर्ण आहे. खाली आलेले ढग आणि अंगाला झोंबणारा गार वारा मनाला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जात होता. येथून दोन रस्ते जातात, एक कोकणकडा आणि दुर्गादेवी मंदिराकडे, तर दुसरा कांचन धबधब्याकडं. आम्ही प्रथम कोकणकडा बघायचा निर्णय घेतला. या रस्त्याने थोडे पुढे गेल्यावर आंबे गावाच्या हद्दीत उजव्या हाताला दोन मोठे खडक आहेत की ज्यामधून नादमय आवाज निर्माण होतो. येथे थोडा वेळ थांबून पुढे निघालो. साधारण येथून पुढे 5.5 किलोमीटर अंतरावर आपले शेवटचे ठिकाण म्हणजे कोकणकडा व दुर्गादेवीचे मंदिर आहे. जाताना छोटी मोठी तळी निर्माण झालेली दिसतात. दुर्गादेवीच्या पायथ्यापाशी पोचलो. येथे एक विस्तीर्ण तलाव असून येथून कोकणकड्याकडे जाणारी पायवाट आहे.
आंबे हातवीज येथे आलेलो आहे. इथला कोकणकडा हा पॉइंट सगळं धुक्याने पूर्णपणे आच्छादलेलं आहे. सुंदर वातावरण आहे, जंगल आहे आजूबाजूला. समोर मित्र आहेत श्रीनिवास दप्तरदार आणि शशिकांत सरोदे.
आणि प्रदीप मिसिंग आहे. मस्त रे.
आंबे हातवीज इथे आलेलो आहे. पुण्यापासून साधारण हे 130 किलोमीटर अंतरावरचं हे ठिकाण आहे. कोकणकडा नावाचा हा एक पॉईंट आहे. या कोकणकड्याच्या पॉईंटवर आम्ही आलेलो आहे. पूर्ण धुक्याने भरलेला आहे, ढग पूर्ण खाली आलेले आहेत. कडा काही खाली बघता येत नाहीये, पण वातावरण एकदम सुंदर आहे. पुढचं अजिबात नाहीये, विजिबिलिटी एकदम झिरो आहे. फार सुंदर अनुभव.
पूर्ण धुक्यानी दरी भरलेली आहे, काही दिसत नाही आहे. रेलिंग्स लावलेले आहेत. सुंदर स्पॉट आहे हा.
कोकणकड्यावरून दुर्गादेवी मंदिराकडे निघालो. धुके खूप दाट होते. 10 फुटाच्या पुढचे काहीही दिसत नव्हते.
दुर्गादेवी मंदिराकडे चाललोय. सुंदर पायऱ्या बांधल्यात. पूर्ण जंगलात असलेला रस्ता. एक बरं आहे की पाऊस नसल्यामुळं भिजायला होत नाही आहे, पण ढग खाली उतरलेत, त्याचे दवबिंदू शरीरावर, केसांवर स्थिरावत आहेत. मंदिरापाशी आलोय.
हे दुर्गादेवीचे मंदिर असून जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. येथील दुर्गादेवी ही तांदळाच्या स्वरूपात असून गाभाऱ्यात लावलेल्या समयांमुळे मनाला एक प्रकारची शांतता अनुभवता येत होती.
स्वतः येताना सगळी दगड वगैरे सगळं दिसते आपल्याला. आणि वरती गेलं ना, निरीक्षण जर केलं ना, सगळं साफ सगळं दिसतं. आपण जर निरीक्षण केले तर सगळं दिसत आपल्याला, ते सगळं. हा, असं आहे. म्हणजे वाघे म्हणून हे त्याला सांगितलं मला 4 वाजले का पहाटे का मला आवाज दे. मग त्यानं काय झालं, अर्ध्या अर्ध्याच वाटेत त्यानं आवाज वगैरे दिला, म्हणजे 3च्या सुमार त्यानं आवाज वगैरे दिला. मग ह्या ह्या गोष्टी पण झाल्यामुळे मग ते सुंदर आहे तिथंच राहिलं.
आणि एक माणसाची दगडी झाली.
हा, हे इथं दगड तिथं राहिले फक्त.
आणि
माणसाची नाही, दगडीच निघाली होती. दगडी डायरेक्ट किल्ल्यावर
दगडी स्वतःच निघाली.
परत देवीचे दर्शन घेतले आणि पायऱ्या उतरून खाली आलो. येथे खाण्यासाठी हॉटेल आणि पाण्याची सोय नाही. येथे येताना या दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन याव्यात. येथे एक हातपंप असून पाणी उपसण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण पाणी काही वर आले नाही. येथूनच पुढे आम्ही कांचन धबधब्याकडे जायला निघालो.
केला भरपूर, सध्या पाणी हातवीज येथील कांचन धबधब्याकडे चाललेलो आहे. पाऊस जोरात आलेला आहे. शशिकांतनी एकदम रंगीला छत्री घेतलेली आहे. हा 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 हा, सुंदर. पाऊस जोरात वाढलाय.
पुढं बघा रे.
धुकं किंवा ढग खाली आलेले आहेत. सुंदर कांचन धबधबा, कांचन वॉटरफॉल खाली दरीत उतरतोय. किर्र झाडी आहेत, छोटीशी पायवाट आहे. पावसामुळे पुढचा रस्ता सापडणे अवघड होतं, पण एकंदरीत सुंदर वातावरण. डोंगर उतरत दरमजल करत साधारण 15 मिनिटात धबधब्यापाशी पोचलो. पाहता क्षणी प्रेमात पडावे असे त्याचे रूप. धबधब्यासमोर बसून मनसोक्त तुषार अंगावर उडवून घेतले. पाऊसही पडत होताच. पाण्याचा खोलवर गर्जना करत पडणारा आवाज मनाच्या शांततेला साद घालत होता. धबधब्याचा स्लो मोशनमध्ये व्हिडिओ काढून घेतला. साधारण अर्धा तास तिथे बसून परत डोंगर चढायला सुरुवात केली. डोंगर चढून वर आल्यावर समोरच ग्रामपंचायत कार्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. अशा प्रकारे निसर्गाचा आनंद लुटल्यानंतर सुरुवात होते ती परतीच्या प्रवासाची. मनाला थोडी हुरहुर जाणवतेच, पण येथे घालवलेले आनंदाचे क्षण नेहमीच सोबत असतात.